येऊ घातलेल्या रमजान ईद आणि होळी अशा विविध सणांच्या पार्श्वभूमीवर विविध ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांकडून नागरिकांना कडक सूचना दिल्या जातात. अशाच प्रकारे उत्तर प्रदेशमधील संभलमध्ये पोलिसांनी नागरिकांना काही सूचना दिल्या होत्या. खरं तर यासाठी शांतता समितीची बैठक सुद्धा आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये CO anuj chaudhary यांनी कडक शब्दात दिलेल्या सूचना आणि त्यांनी केलेली काही विधानं ही विशेष चर्चेत आहेत. होळीच्या दिवशी रंगांवर आक्षेप असणाऱ्यांनी घराबाहेर पडू नये, जुम्मा वर्षातून 52 वेळा येतो तर होळी एकदाच येते, असं विधान CO anuj chaudhary यांनी केलंय. दरम्यान शांतता समितीच्या बैठकीत हिंदू मुस्लिम अशा दोन्ही समुदायातील लोक सहभागी झाले होते. यावेळी anuj chaudhary यांनी कडक शब्दात सूचना देत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्या असं आवाहन केले. तुम्ही जर तुमच्या धर्माचा आदर करत असाल तर इतर धर्माच्या लोकांचाही आपल्याला आदर करायला हवा, असं सुद्धा anuj chaudhary यांनी म्हटले. या संदर्भातील वृत्त NDTVने दिलेलं आहे. नेमकं anuj chaudhary काय म्हणाले तेही आपण पाहूया. होळी ही वर्षातून एकदाच येते तर जुम्मा वर्षातून 52 वेळा येतो. मुस्लिम समुदायातील लोकांना जर असं वाटत असेल की होळीच्या रंगांमुळे तुमचा धर्म खराब होईल तर त्या दिवशी घराबाहेर कृपया पडू नका. होळीच्या दिवशी जर कोणी गैरकृत्य करताना आढळलं तर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. आम्ही संभलमध्ये शांतता आणि सुव्यवस्था बिघडू देणार नाही. होळीच्या दिवशी जर लोक घराबाहेर पडत असतील तर त्यांनी मन एवढं मोठं ठेवावं की सर्व धर्म सर्व सण हे सारखेच आहेत असं त्यांनी मानलं पाहिजे. ज्याप्रमाणे मुस्लिम बांधव वर्षभर ईदची वाट पाहत असतो त्याचप्रमाणे हिंदू बांधव सुद्धा होळीची वाट पाहतात. रंग लावून आणि मिठाई खाऊन होळी साजरी केली जाते. ईदच्या वेळी सुद्धा लोक शेवया बनवतात आणि एकमेकांना भेट देतात. त्यामुळे प्रत्येकाने एकमेकांचा आदर करायला हवा असं anuj chaudhary यांनी म्हटलंय.
नहीं, मेरा सीधा साफ साफ ये है, होली का दिन है, जुम्मा साल में 52 बार आता है, होली साल में एक बार आती है। तो मुस्लिम समुदाय के लोगों को यदि किसी को लगता है भाई आपको होली के रंग से आपका धर्म भ्रष्ट हो जाएगा या जो भी है, तो वो उस दिन ना निकले, घर से ना निकले। और यदि निकले तो उसका इतना बड़ा दिल होना चाहिए, वो दिल होना चाहिए कि भाई सब एक जैसे हैं, रंग तो रंग है। जिस तरह पूरे साल इंतज़ार करता है मुस्लिम पक्ष ईद का, इसी तरह से होली का भी इंतज़ार हिंदू पक्ष करता है। होली रंग डाल के, मिठाई खिला के, बुरा न मानो होली, इस तरह से मनाई जाती है। और ईद में भी लोग सेवैयाँ बनाते हैं, गले मिलते हैं, एक दूसरे के यहाँ जाते हैं आते हैं, तो सेम उसी तरह का त्यौहार है। तो आप दोनों पक्षों के लिए, हिंदू मुस्लिम, आप एक दूसरे का सम्मान करें और अनावश्यक किसी पे यदि कोई निकल रहा है उस पर रंग ना डालें।
ये हिंदू पक्ष के लिए भी हमने भाई यदि कोई उससे बच रहा है तो उस पर भी रंग ना आप डालें। और यदि उस दिन होली का दिन है, सबसे बड़ी बात, वो जिसको लगता है भाई रंग का वो बुरा मानेगा तो उस दिन किसी भी हालत में अपने घर से ना निकले, अपने घर में रहे, एक दिन घर में रहे, तो उसमें शांति भी बनी रहेगी और एक मैसेज भी अच्छा रहेगा। तो बाकी सबके लिए प्रशासन, खासकर संभल में, हम कोई भी इस तरह की लापरवाही किसी भी पक्ष की बर्दाश्त नहीं करेंगे और यदि कोई शांति व्यवस्था भंग करेगा तो उस पर सख्त कार्रवाई होगी।
दरम्यान अनुज चौधरी हे त्यांच्या वक्तव्यामुळे आणि कामाच्या स्टाईलमुळे नेहमीच चर्चेत असतात. आता सुद्धा चौधरी यांनी केलेल्या या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. आपलं या विधानाबाबतचं नेमकं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Loksatta लाईव्ह.